नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पैसे पडले नाहीत त्या अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आणि इतर याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की धनंजय मुंडे महाराष्ट्र राज्य कृषी मंत्री यांनी एक पोस्ट टाकली आहे. महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराज सिंह चौहान साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्यासह मान्यवरांसह उपस्थितीत आज परळी वैद्यनाथ नगरीत राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचे उद्घाटनाचे सं उद्घाटन संपन्न झाले आहे. राज्यातील शेतकरी समृद्ध व्हावा या दृष्टीने सर्वतोपरी प्रयत्न करत असलेल्या महायुती सरकारच्या माध्यमातून आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याचे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले आहे. याद्वारे राज्यातील सुमारे एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी दोन हजार रुपये प्रमाणे एकोणीसशे अठ्ठावन्न कोटी रुपये रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशी पोस्ट टाकण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो अशा प्रकारच्या शेतकऱ्यांना बँकेतून एस एम एस सुद्धा आले आहेत. मित्रांनो, दिनांक एकवीस ऑगस्टपासून दुपारी दोन वाजल्यापासून मित्रांनो शेतकऱ्यांना पैसे पडण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पैसे पडलेत की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पैसे पडले नाहीत अशा शेतकऱ्यांनी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन स्टेटस चेक करा मित्रांनो. तर एक ई के वाय सी वगैरे करून घ्यावी मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला पैसे पडतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.